हिंदुस्तान में इतना जुल्म नहीं है जितना पाकिस्तान में है. lal masjid हादसा हिंदुस्तान में हुआ या पाकिस्तान में? पाकिस्तान हिंदुस्तान की जंग में आप में से कितने लोग पाकिस्तान का साथ देंगे? या वाक्यानंतर एकही हात वर येत नाही. भारत आणि पाकिस्तान यांच्यात नुकत्याच झालेल्या संघर्षादरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ आहे पाकिस्तानातल्या लाल मशिदीतला. मशिदीत जमलेल्या लोकांना प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे maulana abdul aziz. हातात कायम ए के फोर्टी सेवन घेऊन फिरणारे मौलाना अझीज यांना पाकिस्तानी सरकार आणि तिथलं लष्कर प्रचंड घाबरतं. एकेकाळी या मशिदीची निर्मिती पाकिस्तान सरकारनंच केली होती, पण आता त्या मशिदीनंच तिथल्या सरकारविरुद्ध दंड ठोपटलेत. हे प्रकरण नेमकं आहे काय? पाकिस्तानच्या या मशिदीतले लोक त्यांच्याच सरकारविरोधात का उभे राहिलेत? पाकिस्तानचं सरकार या मशिदीचं काहीही वाकडं का करू शकत नाही? जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल भिडू. लाल मशीद ही मशीद पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादला आहे. या मशिदीपासून पाकिस्तानच्या संसदेचं अंतर फक्त तीन किलोमीटर आहे, तर तिच्यापासून पाकिस्तानी गुप्तचर संस्थेचं हेडक्वार्टर फक्त दीड किलोमीटर अंतरावर आहे. तिथून जवळच पाकिस्तानचं सुप्रीम कोर्ट आहे. पण पाकिस्तानी पॉवर सेंटरच्या इतक्या जवळ असूनही ही मशीद खुलेआम पाकिस्तान सरकारविरुद्ध भूमिका कशी घेऊ शकते? तर याला कारणीभूत आहे या मशिदीचा इतिहास. स्वातंत्र्यानंतर जशी भारतात लोकशाहीची पाळंमुळं घट्ट झाली तसं पाकिस्तानात झालं नाही. पाकिस्तानच्या निर्मितीनंतर फक्त अकरा वर्षांनी एकोणीसशे अठ्ठावन्नला जनरल आयुब खान यांनी लष्करी बंड केलं. यानंतर पाकिस्तानात लष्करी राजवट आली. जनरल आयुब खान एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे एकोणसत्तरपर्यंत पाकिस्तानचे प्रमुख होते. त्याकाळी पाकिस्तानची राजधानी होती कराची. आयुब खान यांनी एकोणीसशे सदुसष्ट साली राजधानी कराचीवरून इस्लामाबादला हलवली. त्याकाळी राजधानीतले सरकारी अधिकारी आणि नेते मंडळींना रोजचा नमाज पढण्यासाठी एका मशिदीची आवश्यकता होती. त्यामुळं जनरल आयुब खान यांनी इस्लामाबादमध्ये एक भव्य मशीद बांधून घेतली. ह्या मशिदीचं नाव ठेवण्यात आलं लाल मशीद. आता सरकारनं मशीद तर बांधली, पण या मशिदीमध्ये नमाज पढवायला कोणी इमाम नव्हता. मग या कामासाठी इमामाचा शोध सुरू झाला. तेव्हा पंजाब प्रांतातल्या एका छोट्याशा गावातले मौलाना मोहम्मद अब्दुल्ला यांचं नाव पुढे आलं. अशा प्रकारे मोहम्मद अब्दुल्ला इस्लामाबादच्या लाल मशिदीचे इमाम बनले. पंजाबमधल्या लोकांवर आधीपासूनच अब्दुल्ला यांचा प्रभाव होता. आता ते इस्लामाबादच्या लाल मशिदीचे मुख्य इमाम बनले होते. तिथे सरकारमधले अधिकारी आणि राजकीय नेते नमाज पढायला यायचे.
त्यामुळं अब्दुल्ला यांची हळूहळू पाकिस्तानी सरकारमधल्या मोठमोठ्या पदावरच्या लोकांशी ओळख व्हायला लागली. मग एकोणीसशे सत्याहत्तर साल उजाडलं. तोपर्यंत पाकिस्तानमध्ये झुल्फिकार अली भुट्टो यांची सत्ता आली होती. या सरकारविरोधात जमाते इस्लामी आणि पाकिस्तान नॅशनल अलायन्स या विरोधी आघाडीनं आंदोलन सुरू केलं होतं. त्यांची मागणी होती की पाकिस्तानात पूर्णपणे शरिया कायदा लागू करण्यात यावा. त्यांच्या या मागणीला मौलाना अब्दुल्ला आणि त्यांच्या लाल मशिदीनं पाठिंबा दिला. एकीकडं हे सुरू असतानाच एकोणीसशे सत्याहत्तर साली पाकिस्तानी सैन्याचे जनरल जिया उल हक यांनी जुल्फिकार अली भुट्टो यांच्याविरुद्ध बंड केलं आणि पाकिस्तानात पुन्हा एकदा लष्करी राजवट आली. जनरल जिया उल हक यांनी पाकिस्तानात शरिया कायदा लागू करायचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळं त्यांना लाल मशिदीकडून पाठिंबा मिळाला होता. या पाठिंब्याच्या बदल्यात जिया उल हक यांनी लाल मशिदीला संरक्षण दिलं. शिवाय त्यांनी मौलाना अब्दुल्ला यांना रुयत ए हिलाल या कमिटीचं चेअरमन केलं. ही कमिटी सरकारसाठी धार्मिक कॅलेंडर बनवण्याचं काम करायची. जनरल जिया उल हक यांनी त्या काळी अनेक मशिदी आणि मदरसे बांधायला पैसा पुरवला होता. त्यांच्या काळात इस्लामाबादची लाल मशीद आणि तिथले इमाम अब्दुल्ला यांचं वजन चांगलंच वाढलं होतं. मग एकोणीसशे ऐंशी साल उजाडलं. त्यावर्षी सोव्हिएत युनियन आणि अफगाणिस्तानमध्ये युद्ध सुरू झालं. या युद्धात अमेरिकेनं अफगाणी मुजाहिदींना पाठिंबा जाहीर केला. पाकिस्तानमधूनही या मुजाहिदींना मोठा पाठिंबा मिळत होता. यामध्ये आघाडीवर होते लाल मशिदीचे इमाम मौलाना अब्दुल्ला. त्यांनी जगातल्या सगळ्या मुस्लिमांना सोव्हिएत युनियन विरुद्ध लढण्याचं आवाहन केलं होतं. त्यावेळी जे लोक अफगाणिस्तानात लढायला जात होते ते आधी लाल मशिदीला भेट देत होते. विशेष म्हणजे स्वतः मौलाना अब्दुल्लाही हे युद्ध लढायला गेले होते. पण एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मौलाना अब्दुल्ला यांची अचानक हत्या झाली. या हत्येनं सगळ्यांनाच मोठा धक्का बसला होता. पण त्यापेक्षाही मोठा धक्का होता तो म्हणजे अब्दुल्ला यांच्या हत्येमागे पाकिस्तानी सरकार आणि लष्कराचा हात असल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला होता. पण असं अचानक काय घडलं होतं की अब्दुल्ला यांच्या कुटुंबियांनी पाकिस्तान सरकारवरच त्यांच्या हत्येचा आरोप लगावला होता? तर झालं असं की सोव्हिएत युनियननं एकोणीसशे एकोणनव्वदमध्येच अफगाणिस्तानातून माघार घेतली होती. पण या युद्धामुळं अफगाणिस्तानात एका नव्या चळवळीचा उदय झाला. ओसामा बिन लादेन यानं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये अल कायदाची स्थापना केली. त्याचं म्हणणं होतं की अमेरिकेनं आपला फायदा घेतलाय, अमेरिकेचं वागणं हे इस्लामच्या विरोधात आहे. त्यामुळं लादेनची अल कायदा संघटना तसंच अफगाणिस्तानातली तालिबानसारखी संघटना अमेरिकेविरोधात कारवाया करायला लागली. यामध्ये त्याला मदत करत होते इस्लामाबादच्या लाल मशिदीशी संबंधित मदरशांमधले विद्यार्थी. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मोहम्मद अब्दुल्ला यांनी काबूलमध्ये ओसामा बिन लादेनची भेट घेतली होती. तेव्हा त्यांच्यासोबत त्यांचा लहान मुलगा अब्दुल रशीद हा सुद्धा होता.
पाकिस्तानी एजन्सीजनं अब्दुल्ला यांना त्यांच्या या भेटीबद्दल कोणालाही माहिती न देण्याची अट घातली होती. पण अब्दुल्ला यांनी एका सभेत लादेनसोबतच्या या भेटीचा उल्लेख केला. त्यानंतर काही दिवसांतच त्यांची हत्या झाली. यामुळं अब्दुल्ला यांच्या कुटुंबियांनी पाकिस्तान सरकारवर त्यांच्या हत्येचा आरोप लावला. पाकिस्तान सरकार आणि लाल मशिदीत संघर्षाला सुरुवात झाली ती इथूनच. अकरा सप्टेंबर दोन हजार एकला अल कायदाच्या दहशतवाद्यांनी अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर हल्ला केला. या हल्ल्यानंतर हादरलेल्या अमेरिकेनं दहशतवादाविरुद्ध लढाईला सुरुवात केली. त्या काळी पाकिस्तानचं नेतृत्व करत होते लष्करशहा जनरल परवेझ मुशर्रफ. त्यांनी दहशतवादाविरोधात अमेरिकेला खुला पाठिंबा दिला, पण लाल मशिदीनं याला विरोध केला. तालिबान मुस्लिम आहेत, ती आपली माणसं आहेत अशी लाल मशिदीची भूमिका होती. पण मुशर्रफ यांनी याकडं दुर्लक्ष केलं. मौलाना मोहम्मद अब्दुल्ला यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या जागेवर त्यांचा मोठा मुलगा maulana abdul aziz लाल मशिदीचे इमाम बनले होते. लादेननं अब्दुल अजीज यांना पाकिस्तानी लष्कराविरुद्ध फतवा काढायला सांगितला. लादेनच्या सांगण्यानुसार अजीज यांनी फतवा काढला. फतव्यात ते म्हणाले, पाकिस्तानी लोकांनी लष्कराविरुद्ध लढलं पाहिजे. जे या लढ्यात मरतील त्यांना शहीदाचा दर्जा दिला जाईल. लष्कराच्या लोकांना मुसलमानांच्या स्मशानभूमीत दफन केलं जाणार नाही. मौलाना अजीज यांच्या या फतव्यानंतर जनरल मुशर्रफ यांच्यावर दोनदा हल्ले झाले, पण ते थोडक्यात बचावले. हळूहळू लाल मशिदीची आणि तिच्याशी संबंधित मदरशांमधली धार्मिक कट्टरता वाढायला लागली. मौलाना अजीज यांनी लाल मशिदीत तालिबानी नेत्यांना आश्रय द्यायला सुरुवात केली. लाल मशिदीनं पाकिस्तानात शरिया कायदा लागू करण्यासाठी आंदोलनं सुरू केली. संगीत, कला या गोष्टी इस्लाम विरोधी आहेत असं म्हणून त्यांनी मोठा हिंसाचार सुरू केला. मौलाना अजीज यांच्या भावानं युनिव्हर्सिटीत शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीवर ॲसिड हल्ला करायची धमकी दिली होती, पण पाकिस्तानी सरकारनं यावर कोणतीही कारवाई केली नाही. हळूहळू हे प्रकार वाढायला लागले. कालांतरानं मदरशांमधल्या विद्यार्थ्यांनी एका मसाज पार्लरवर हल्ला केला आणि सात चीनी महिलांना बंदी बनवलं. या सगळ्या घटनांमुळं पाणी पाकिस्तान सरकारच्या डोक्यावरून गेलं होतं. ज्या दहशतवादाला त्यांनी खतपाणी घातलं त्याचीच फळं आता त्यांना चाखावी लागत होती. दहा जुलै दोन हजार सातला पाकिस्तानी लष्करानं लाल मशिदीविरोधात ऑपरेशन सनराईज अंतर्गत कारवाईला सुरुवात केली. पाकिस्तानी सैन्य लाल मशिदीत घुसलं. तब्बल दहा दिवस लष्कर आणि मशिदीमधल्या विद्यार्थ्यांमध्ये चकमकी घडल्या. यामध्ये मौलाना अजीज यांचा भाऊ अब्दुल रशीद घाजी, आई आणि मुलाचा मृत्यू झाला. तर मौलाना अजीज बुरखा घालून पळून जायच्या प्रयत्नात पकडले गेले. त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. आता पाकिस्तानी सरकारला वाटलं की लाल मशिदीचा प्रभाव संपेल, पण झालं उलटच. पाकिस्तानी लष्कराच्या हातून ठार झालेल्या मौलाना अजीज यांच्या भावाला लोकांनी हिरो मानायला सुरुवात केली. ओसामा बिन लादेननं एक व्हिडिओ प्रसारित केला, ज्यात त्यानं अजीज यांच्या भावाला इस्लाम धर्माचा हिरो म्हटलं आणि पाकिस्तानी लष्कराविरुद्ध उघड भूमिका घेतली. दोन हजार नऊमध्ये मौलाना अजीज जेलमधून सुटले.
त्यांचा दबदबा जरासाही कमी झाला नव्हता. हळूहळू त्यांनी पाकिस्तान सरकार आणि लष्कराविरुद्ध आग ओकायला सुरुवात केली. त्यांची भाषणं इतकी भडकाऊ असायची की पाकिस्तानी सरकार शुक्रवारी इस्लामाबादमध्ये मोबाईल नेटवर्क बंद करून टाकायचं. सोळा डिसेंबर दोन हजार चौदाला तेहरीके तालिबान पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी पेशावरमधल्या आर्मी पब्लिक स्कूलवर हल्ला केला. या हल्ल्यात दीडशे जण मारले गेले. मृतांमध्ये दहा ते वीस वयोगटातले एकशे तेहतीस विद्यार्थी होते. या हल्ल्याचा सगळ्या जगानं निषेध केला, पण लाल मशिदीनं याचा निषेध केला नाही. या हल्ल्यात लाल मशिदीचा समावेश होता असंही बोललं गेलं. यानंतर इस्लामाबादमधल्या नागरिकांनी लाल मशिदीसमोर आंदोलनाला सुरुवात केली. सरकारनं मौलाना अझीज यांच्यावर खटला दाखल केला. हल्ल्याच्या एक महिन्यापूर्वी हल्ल्यात सहभागी असलेला एक दहशतवादी अझीज यांच्या मदरशामध्ये विद्यार्थी म्हणून शिकत होता. त्यामुळं लाल मशीद आणि तिच्याशी संबंधित बाकी मदरसे दहशतवाद्यांचा मोठा अड्डा असल्याचं बोललं गेलं. पण मौलाना अझीज यांनी कोर्टात फक्त सॉरी म्हटलं आणि कोर्टानं त्यांना सोडून दिलं. लाल मशिदीला पाकिस्तानमध्ये शरिया कायदा हवाय. मशिदीचं म्हणणं आहे की पाकिस्तानी नेत्यांनी आणि तिथल्या लष्करानं पाकिस्तानसोबत कायमच दगाबाजी केली आहे. मशिदीच्या म्हणण्यानुसार पाकिस्तान सरकार इस्लामचे कायदे मानत नाही. मदरशांच्या अभ्यासक्रमात टीव्ही बघणं, संगीत ऐकणं, वाद्य वाजवणं, चेस खेळणं हे पाप असल्याचं सांगितलंय. त्यामुळं लाल मशिदीनं पाकिस्तानी लष्कराविरुद्धच युद्ध पुकारलंय. पाकिस्तानातले मानवी हक्क कार्यकर्ते आणि शिया मुस्लिमांच्या हत्येमागे या मशिदीचा हात असल्याचे आरोपही अनेकदा झालेत. मौलाना अझीज यांनी पाकिस्तानी लष्कराच्या बलोचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा प्रांतातल्या हिंसाचाराविरोधात आवाज उठवलाय. पाकिस्तानचं सरकार हे पाकिस्तानच्या जनतेचं आणि इस्लामचं शत्रू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या लाल मशिदीची स्थापना पाकिस्तानच्या सरकारनंच केली होती. अफगाणिस्तान युद्धामध्ये अमेरिका आणि पाकिस्तान सरकारनं तिथल्या लोकांच्या हाती बंदुका दिल्या होत्या. आता हीच मशीद पाकिस्तान सरकारवर उलटली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.